खेड तालुक्यातील एकोणीस पाझर तलावात मत्स्यपालन बोली पद्धतीचे लिलाव मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता खेड पंचायत समितीच्या राजा शिवछत्रपती सभागृहात आयोजित करण्यात आल्याची माहिती गटविकास अधिकारी विशाल शिंदे यांनी दिली. या लिलावात भाग घेणाऱ्या व्यक्ती अथवा संस्थांनी सकाळी दहा ते अकरा या वेळेत आपला अर्ज आधार कार्डसह अनामत रक्कम रुपये पाच हजार भरल्यानंतरच लिलाव प्रक्रियेत सहभाग घेता येणार आहे. लिलावाची प्रक्रिया सकाळी अकरा वाजता सुरू होईल. सकाळी अकरा नंतर बोली लिलावामध्ये प्रवेश घेता येणार नाही. बोली लिलावात सहभागी होणाऱ्यांनी विहित नमुन्यातील अर्ज भरून देणे आवश्यक असून नमुना अर्ज आपल्या जवळच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडे पीडीएफ फाईलमध्ये अटी शर्तीसह उपलब्ध असल्याची अशी माहिती तालुका पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश शेळके, छोटे पाटबंधारे विभागाच्या शाखा अभियंता रुपाली तांदळे यांनी दिली. खेड तालुक्यातील सांडभोरवाडी, इंदिरा पाझर तलाव, वरची भांबूरवाडी, वेहळदारा, वांद्रे, पढरवाडी, गुळाणी, आडगाव, टोकावडे, विराम, बामणशेत वस्ती, आंबू, वरुडे, गोसासी, वाशेरे, भोतेवाडी, कुरुळी, शिंदे, कडाचीवाडी, औदर, चांदूस, तोरणे, उगलेवाडी, आढे, वरसुबाई मंदिर, पिंपरी बुद्रुक, लादवड या एकोणीस पाझर तलावात मत्स्यपालन बोली पद्धतीचे लिलाव होणार आहेत.